अक्कलकोट तालुक्यातील म्हैसलगी येथे भीमा नदी पात्रात बुडून दोन अल्पवयीन मुलींचा मृत्यू. म्हैसलगी, तालुका अक्कलकोट येथे राहत्या घरापासून सुमारे चारशे मीटर अंतरावरील भीमा नदीपात्रात कपडे धुण्यासाठी आईसोबत गेलेल्या मुलीसह बहिणीचा पाण्यात बुडुन मृत्यू झाला. यामध्ये आरती भीमराव निकंबे वय चौदा वर्ष व रुपाली कुमार माने वय आठ वर्ष, राहणार म्हैसलगी असे मयत झालेल्या दोन मुलींची नावे आहेत. फिर्यादी किरण भीमराव निकंबे वय चोवीस वर्ष यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची नोंद केली असून पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, शुक्रवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची मोठी बहीण शोभा कुमार माने, लहान बहीण आरती भीमराव निकंबे वय चौदा वर्ष व भाची रुपाली कुमार माने वय आठ वर्ष अशा तिघीजणी मिळून घराशेजारीच असलेल्या भीमा नदीच्या पात्रातील पाण्यात घरातील कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. थोड्याच वेळात फिर्यादीची मोठी बहीण शोभा कुमार माने ही मोठ्या मोठ्याने ओरडून नदीपात्राकडे येण्यासाठी हाका मारू लागली. त्यावेळी फिर्यादी आणि गावातील सिद्धाराम भीमाशंकर बऱ्हाणपुरे, दशरथ चंद्रकांत शिंगे, अनिल भीमाशंकर कोळी, कोंडीबा भीमशा भुई असे सर्वजण मिळून नदीपात्रात शोभा हिच्याजवळ जाऊन तू का ओरडत ओरडत आहेस असे विचारले असता तिने फिर्यादीला सांगितले की, मी व बहीण आरती असे दोघे मिळून भीमा नदीच्या पात्रातील पाण्यात कपडे धुवत असताना मुलगी रुपाली ही खेळत खेळत पाण्यात जाऊन बुडू लागली. त्यावेळी तिला वाचवण्यासाठी आरती भीमराव निकंबे ही पाण्यात गेली असता दोघेही पाण्यात बुडाल्या. गावातील अनिल भीमाशंकर कोळी व कोंडीबा भीमशा भुई या दोघांनी पाण्यात उडी मारून नदीपात्राच्या तळाशी जाऊन अनिल भीमाशंकर कोळी याने फिर्यादीची बहीण आरती भीमराव निकंबे हिस पाण्यातून बाहेर काढले व कोंडीबा भीमशा भुई याने भाची रुपाली कुमार माने हिला पाण्यातून बाहेर काढले. त्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलावून घेऊन बहीण व भाची यांना उपचाराकरता ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी दोघींना उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार धायगुडे हे करत आहेत.